नमस्कार मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ आहे गाव मानेगाव, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर या ठिकाणून. व्हिडिओमध्ये समोर दिसत असलेल्या जातीवंत उस्मानाबादी सर्व शेळ्या विक्रीसाठी आहेत. 3.5 ते 4 महिने गाभण आहेत सर्व शेळ्या. 2, 4 आणि 6 दातावर आहेत शेळ्या. तर कमीत कमी 25 न कोणी खरेदी करणार असाल तर घरपोच वाहतूक सुविधा मोफत दिली जाईल. सर्व शेळ्या विक्रीसाठी आहेत. किलोवर विक्री आहे. किलोचा दर आहे 320 रुपये किलो. आपल्याला पसंत पडेल ती शेळी आपण खरेदी करू शकता 320 रुपये किलोने. पत्ता आणि मोबाईल नंबर खाली दिलेला आहे. मोबाईल नंबर आहे 9561852106. तर या नंबरवर संपर्क करायचा आहे कोणाला खरेदी करायचा असल्यास किंवा अधिक माहिती पाहिजे असल्यास. पूर्ण लॉट विक्रीसाठी आहे. जातीवंत उस्मानाबादी शेळ्यांची क्वालिटी पाहू शकता आपण समोर. चांगल्या क्वालिटीच्या शेळ्या आहेत. तर संपर्क नक्की करा कोणाला खरेदी करायचा असल्यास. 3.5 ते 4 महिने गाभण आहेत शेळ्या. 2, 4 आणि 6 दात झालेल्या आहेत शेळ्या. पसंत पडेल ते शेळ्या आपण खरेदी करू शकता. आपल्याला हवे तेवढे नग आपण खरेदी करू शकता. तर संपर्क नक्की करा. धन्यवाद.